नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे माया डिसेंबर पेड इन जानेवारी वेतन देयकासाठी अनुदान वितरण करण्यात आले आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाच्या निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरता अर्थसंकल्पित करण्यात आलेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरता मान्यता देण्यात येत आहेत. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद आणि सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषद आणि सहाय्य, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम एकशे ब्याऐंशीनुसार जिल्हा परिषदांना समायोजन अनुदाने म्हणून वीस हजार रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, शिक्षक व इतर सेवा, समग्र शिक्षा अभियान, सर्वसाधारण राज्य हिस्सा या लेखाचर्चा खालीकरता रुपये निधी वितरित करण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, विसरू नका. धन्यवाद.